अडीच वर्ष युक्रेन आणि रशियामध्ये संघर्ष सुरू आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांतल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. जालना जिल्ह्यात आतापर्यंत एक लाख सतरा हजार हेक्टर क्षेत्रावर रब्बीच्या पेरण्या पूर्ण. जिल्ह्यात डिसेंबर अखेरपर्यंत पेरणी क्षेत्र वाढणार असल्याचा कृषी विभागाचा अंदाज. स्थानिक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने नागपुरात मध्य दक्षिणी मुक्तांगण अभिव्यक्ती सांस्कृतिक कट्टा अंतर्गत गीतगंगा मराठी गीतांचा आणि डहाका गायन कार्यक्रमांचं आयोजन. रायगड जिल्ह्यातील पनवेलमध्ये बालविवाहाचं प्रमाण कमी होण्यासाठी पनवेल महानगरपालिकेच्या वतीनं घेण्यात आली बालविवाह मुक्त भारत प्रतिज्ञा. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या हिवाळी सत्र दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या टप्प्यातील लेखी परीक्षेचं संचलन दोन डिसेंबर ते दोन जानेवारी दरम्यान राज्यातील एकूण शंभर परीक्षा केंद्रांवर होणार. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील सौंदाळा ग्रामसभेत बालकामगार बंदीचा घेण्यात आला ठराव. बालकामगार मुक्त गाव करण्यासाठी बालकामगार दाखवा, एक हजार रुपये मिळवा घोषवाक्य. छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑपरेशनमधील हलगर्जीपणामुळे पाच वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप, सहा डॉक्टरांवर गुन्हा दाखल. आणि नागपुरात अगरबत्ती कारखान्याला लागली भीषण आग. अग्निशामक दलाच्या तीन गाड्यांच्या सहाय्याने आगीवर नियंत्रण, लाखो रुपयांचं नुकसान.